1 एप्रिलपासून स्टेट बँकेच्या 5 सहयोगी बँकांचं स्टेट बँक ऑफ इंडियात विलिनीकरण होणार. मूडीज वित्त संस्थेनुसार G20 राष्ट्रांमध्ये 7.1% विकास दरासह भारत 2017 साली सर्वाधिक वेगवान अर्थव्यवस्था राहणार. उत्तर प्रदेशात विधानसभेसाठी चौथ्या टप्प्यात 61% मतदान, 53 जागांसाठी शांततेत मतदान. पंतप्रधानांच्या महाशिवरात्रीनिमित्त जनतेला शुभेच्छा. कोइंबतूर इथं करणार 112 फूट शिवमूर्तीचं अनावरण. राज्यात महाशिवरात्रीनिमित्त शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भक्तांची रांग. चालू आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत आर्थिक घडामोडींना वेग येईल, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांच्याकडून विश्वास व्यक्त. मुंबई महानगरपालिकेत शिवसेना भाजपाला सत्ता स्थापनेसाठी लागणार मदत, ठाणे महापालिकेत शिवसेनेला स्पष्ट बहुमत. उर्वरित 8 महानगरपालिकांमध्ये भाजपाला मोठं यश, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. एमआयएमला राज्यात लक्षणीय यश, पहिल्यांदाच खातं उघडलं. सोलापूर महानगरपालिकेत 12 तर अमरावतीत 10 जागा. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी. भाजपाला पुन्हा एकदा कौल दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले जनतेचे आभार. मुंबईत महापौर शिवसेनेचाच, पुढचे मुख्यमंत्री पण शिवसेनेचेच असणार, उद्धव ठाकरे यांना विश्वास. जम्मू काश्मीर पर्यटन विभागातर्फे मुंबईत शाम ए कारगिल रोड शोचं काल आयोजन. राज्यात येत्या 15 मार्चपर्यंत तूर खरेदी सुरू राहणार, त्यानंतरही किमान हमीभावानं खरेदी केंद्र सुरू ठेवण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार, पणन मंत्र्यांची माहिती. चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर द्रोणवल्ली हरिका उपांत्य फेरीत दाखल.
पुणे क्रिकेट कसोटीत भारताचा पहिला डाव आटोपला.